गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, ना मस्जिद ना दर्गा, तरीही हातकणंगले तालुक्यातील मजले गावातील हिंदू बांधव मोठ्या उत्साहानं मोहरम सण साजरा करतात. हातकणंगले परिसरात हिंदू मुस्लिम एकतेचा उत्तम प्रत्यय मोहरमच्या निमित्तानं पाहायला मिळतो. त्यातच जेमतेम लोकसंख्या असलेल्या पण एकही मुस्लिम कुटुंब नसलेल्या मजले गावातील मोहरम धार्मिक सलोख्याचा अनोखा संदेश देऊन जातोय. मोहरम निमित्त न्यूज कट्ट्याचं हे विशेष वृत्त. मोहरम हा इस्लामिक दिनदर्शिकेतील पहिला महिना, पण शिया मुस्लिम बांधवांसाठी शोक करण्याचा काळ. याच महिन्यात ते इमाम हुसेन आणि त्यांच्या साथीदारांच्या बलिदानाचं स्मरण करतात, जे करबलच्या लढाईत शहीद झाले होते. इमाम हुसेन यांनी न्यायासाठी आणि सत्यासाठी संघर्ष केलाय. मोहरम आपल्याला त्या संघर्षाची आठवण करून देतोय. हाच उत्सव कोल्हापूर जिल्ह्यातही हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत साजरा करतात. हातकणंगले तालुक्यातील मजले हे तसंच शेतीप्रधान गाव. शेतात राबणारी, काबाड कष्ट करणारी मंडळी अगदी गुण्यागोविंदानं इथं नांदतात. काही वर्षांपूर्वी पाणीदार गाव बनवण्याचा चंग गावकऱ्यांनी बांधला आणि त्यांनी हे करूनही दाखवलं. आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं मजले गाव प्रकाशझोतात आलं असलं तरीही शेकडो वर्षांची परंपरा असलेला मोहरम उत्सव साजरा करून त्यांनी एक वेगळा आदर्शच समोर ठेवलाय. एकीकडं गढूळ बनत चाललेलं सामाजिक वातावरण, तर गावात एकही मुस्लिम नसताना पिरांची हनुमान मंदिरात केलेली स्थापना, गावातील हिंदू बांधवांचा सहभाग, त्यांच्याकडून होणारे मोहरमचे विधी आणि उपवास करून मजलेवासीय शोक व्यक्त करून इमाम हुसेन यांच्या बलिदानाचा गौरव करताना दिसतात. मोहरमचे 10 दिवस इथले लोक भक्तिभावानं पाळतात. 5व्या तारखेला पिरांची स्थापना केली जाते. 7व्या तारखेला पीर भेटीसाठी बाहेर पडतात. 9व्या दिवशी इथल्या हनुमान मंदिरासमोर हिंदू समाजातील लोकांकडून खाई पूजनाचा विधिवत कार्यक्रम झाल्यानंतर खाईला अग्नी दिला जातो. त्याच दिवशी गावामध्ये गोडा नैवेद्य बनवला जातो आणि तो पिरांना अर्पण केला जातो. मजले गावाबरोबरच पंचक्रोशीतील लोकही इथं दर्शनासाठी गर्दी करतात. त्यानंतर पहाटे खाई फोडण्याचा कार्यक्रम होतो आणि पारंपरिक खेळाचं सादरीकरण होतं. त्यानंतर यामध्ये धगधगत्या विस्तवावरून हिंदू बांधव इमाम हुसेन यांचा नामोच्चार करत खाई पार करतात. तर 10व्या दिवशी दफनविधी होऊन पिरांचं विसर्जन केलं जातं. हे सर्व विधी मुस्लिम पद्धतीनं गावातीलच हिंदू बांधव करतात. हिंदू मुस्लिम ऐक्याची मजले गावानं शेकडो वर्षांची परंपरा जपून समाजासमोर एक आध्यात्मिक आदर्श जपून ठेवलाय.